पंढरपूरला जाणारे आमचे वारकरी, त्या वारकऱ्याला सुद्धा काही काही म्हणतात, अरे नुसती गळ्यात माळ घालून काही मेळ बसणार नाही, गंठिळा लावून मेळ बसणार. तुमच्यातही सुद्धा तसंच म्हणतात. उर्स ख्वाजा में तलबगार चले जाते हैं, जाने वाले सुए दरबार चले जाते हैं. ख्वाजा ख्वाजा करूं मैं ख्वाजा कितना दूर, ईमानदार से नजदीक और बेईमान से दूर. आणि हे जर कळालंच नाही आपल्याला तर लकडी जलकर कोयला भया, कोयला जलकर भई राख, मैं पापी ऐसी जली न कोयला भई न राख. अशी आपली अवस्था होऊ नये म्हणून मला वाटतं हे नियोजन केलेलं असावं, हे आयोजित केलेलं असावं. सगळा घोटाळा जो आहे तो न कळण्यातला घोटाळा आहे. दोघं जण अनोळखी माणसं रेल्वेत बरोबरच एका सीटावर बसले आहेत रेल्वेच्या प्रवासात आणि चालल्या गप्पा. एक जण म्हणतो, माझे काका जे आहे, मेरे चचा.